नमस्कार. तर आज <laughs> पुन्हा तुम्ही विचार कराल आज पण दादा उठले सकाळच सकाळच तेवढा टाईम थोडासा दहा पंधरा मिनटं जास्त झाल्या. तर आज मी काहीतरी नवीन तुम्हाला पुन्हा दाखवतो. आज जास्त इथं बोलत नाही, डायरेक्ट तिकडे शेडमध्ये जाईन आणि तुम्हाला आज काहीतरी वेगळा दाखवीन का कोंबड्यांना काही रोग बीग कसं, म्हणजे एवढ्या निरोगी कोंबड्या तुमच्या कशा, असं मला एकाने काल मेसेज केलेला पर्सनल, तर त्यांना मी दाखवीन का त्याची एक सुरुवात फक्त दाखवीन आज. सगळं एकदम तर नाही दाखवू शकत, सगळं एकदमच दाखवलं तर तुम्ही पुढचं व्लॉगमध्ये बघायलाच नाही. अजून मला भरपूर व्लॉग बनवायचं आहे, फक्त हेच नाही व्लॉग. आता मी आज मशाला बी चाललो आहो. आज मयुरीच्या बहिणीकडे राहणार आहो आणि उद्या मशाला जाणार आहो, तर ते पण ब्लॉग तुम्हाला बघायला भेटतील. तर आता सध्या मी खाली जातो आणि तुम्हाला दाखवतो आणि सकाळचा इथला व्ह्यू पण दाखवतो मी जाता जाता. सकाळचा व्ह्यू बघा तुम्ही, पहिले बाहेर आल्या आल्या झाडासमोर येतात. यो ठेवले इथं पवारा झाडांच मारायला आणि मी खाली चालतो. चला शेडमध्ये, आज जास्त काही बोलत नाही, डायरेक्ट आतमध्येच. तुम्हाला बघा यो कोंबड्या बघ, याला का नाही मी का बांधून ठेवतो तो समाज असा हल्ली निसता तो शोधता. आता बघा का तुम्हाला दाखवतो याची कनाटकान बघा, खोलला ना आता यान खायला. यो बघा आता काय करेल, यो बघा, तो बघा उघडतो बघा, यो बघा तो समजला असेल तुम्हाला, तो उघडून खायला बघतो म्हणून याला बांधून ठेवायला लागतं. याला असं बघ चाले तो बघ उघडले उघडले पण चाल तिकडे चाल, तरी ऐकत नाही बघ, चाल तरी पण ऐकत नाही बघ. आता मारा उचलेल ना मारील टाइम म्हणा, चाल तिकडं. तुम्हाला एक अजून आयडिया दाखवतो बघा, मजा. इकडे बघा कोंबडी बसली, मला वाटतं उभाने बसली ही असं वाटतं. ही बघ डोसचं म्हणजे उभाने बसले. अंडी आहे ते खाली, अंडी नाही आहे आता हिला अंडी माझ्याकडे आहे ती हाणून ठेवीन. हे बघा अशी डोचली ना का समजा आता, अरे बाबा म्हणजे समजा उभा नाही. आता हिला अंडी लागतील त्यासाठी. तर ते आपण आता मी काय काय करतो तुम्हाला समजेल कशी तिला बसवता. हे बघा थोडी साफसफाई करतो आणि मग अजून काही पुढचा व्हिडिओ दाखवतो. तर आता हे बघ साफसफाई झाली, मी आता खायला टाकत घेतली त्यांना, खायला टाकता बघा सगळी पागल झाली खायसाठी. ती रातपासून भुकेची असताना. आता मला काल एक बोलला की दादा तू खायला काय टाकते त्यांना, खायला काय टाकतं म्हणजे काय एवढं एवढा मोठा काही मोठे काही काय बोलतात त्याला, जास्त काही एवढं वेगळं काही टाकत नाही मी. काय टाकतं बघा ते आता तुम्हाला सम दाखवतो थांबा, म्हणजे त्यात नसतं रोज. हे बघा तांदूळ ना गहू मिक्स आहे, आणि तांदूळच जास्त राहिले आणि गहू खपले.
आपलं रेशन होला नाही तर द्याल घरांचे, तुम्ही सांगाल घरांचे देतान काय तुम्ही घरांचे द्याल म्हणून तंदुरुस्त राहता, असं नाही. जे असते ते टाकायचा, फक्त त्यानं लक्ष द्यायचं असतं, दुसरं काही नाही. आता खाताना बा पाणी अख्ख्या रात्रीचा एकदम खराब झाले, तो पाणी आता चेंज करीन फिल्टरचं पाणी. आणि यो बा यो पालाला घाबरला. तर हे बघा तुम्ही विचार करा, हळद आणि एक कापूर, तो बी भीमसेन ना का साधा नाही, मग तुम्ही साधा वापरू शकता. हे बघ बघा आता मी काय करता, यो भीमसेन कापूर असा घ्यायचा आणि त्याचं असं तुकडं करायचं, म्हणजे कुठला बी चालेल. <laughs> आयुष विचार अरे विचार करत चालले की यांचा. तेव्हा कापूर विपूर हे नाही येते, तुकडे एकदम असं छोटे छोटे करायचं, अख्ख्यान टाकायचं यान. आणि ही हळद, ही बघा ही हळद टाकली मी. आता हळद टाकायची ना मग अशी सगळी मिरवायची. तर अजून एक एक गोष्ट राहिली यान, ती काय माहिती आहे का, लिंबाचा पाला. आता लिंबाचा पाला हल्ली सध्या पक्का वरते तो काढता बी नाही म्हणा, हे जाम वरते आहे, त्याच्यामुळे तो नसला तरी चालेल. या ना आता बघ असं मिळवून जेन. अरे असा मोबाईल पक्कर यो, हे बघ पुढे दाखव अशी.
ही माझ्या हाताला मध्ये
हा
माझ्या हाताला मध्ये.
एकदम थंडी आहे थंडी, कारण फ्रीजमध्ये होती. कधी पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा आणि अजून एक ठेवू तर मोठा वेगळा ठेवू कंपनीचा. तेरा. बघा तेरा अंडी मी ठेवली आहे कोंबडीच्या खाली. तेरा सगळी वेगवेगळी कंपनीची आहे ना, एक कोंबडीची नाही ना. आता आम्हाला काय माहीत कोण कुठली गेलं तर ते आम्ही आणून ठेवता सगळी. आता तेरा अंडे आम्ही तिच्याजवळ ठेवणार आहोत. थांब जरा, आता पुढचा व्हिडिओ डायरेक्ट शेडमध्ये. हे बघा कोंबडी इथं बसल्या तर हिला त्या अंड्याने नेऊन बसवता. मी एकटा जाऊ, कोणी कॅमेरा पकडायला नाही ना म्हणून जरा त्रास होतं, पण दाखवतो बघा ही स्वतःच जाईल ती. ही बघा ती आता बघल अंडी कशी आहे. ती बघा जाऊन बसली आता. सगळी अंडी जेल बघ एक एक बघतं काय करायचं. जागा पहिले बघेल ती, कारण तिला माहिती आहे तिकडं बसली ती ना, ती तिला दुसऱ्या जागा मी नाही आणली. सगळं अंडी बघतं ती काय करायचा. हे बघा बसली बघा सगळे आता अंडी घ्यायला आतमध्ये. बघा यांचा बहुतेक खाना संपवले. परत मी तिथंच जातो तुम्हाला, कारण थोडीशी तिथली माहिती द्यायला लागली. बघ तिने अंडी सगळी घेतली, एक तरी तुम्हाला दिसतं की तेरा अंडी होती. अजून मी ठेवली ती, पण मी विचार केला अजून दुसरे पण कोंबडे अंडे येतील, तेरा अंडी नाही.
यासाठी मी अंडी पण साधून ठेवली ती. बरीच लोकं सांगत होती मला का आम्हाला अंडी द्या दादा खायला, पण नाही, मी मला माहीत होतं कोंबड्या उभ्या नाही येणार आहे. आता ही आज बसले ना, आता ही एकवीस दिवसांना अंडी फोडील. खास ना बसवायची कशी माहिती आहे का, त्यामध्ये ना कापूर आणि हळद टाकायची आणि लिंबाचा पाला टाकायचा. लिंबाचा पाला आता लिंबाचा पाला बहुतेक खरलेच जाम वरती आहे, त्यामुळे भेटणार नाही, पण तोपर्यंत हे चालेल, कारण या किटाणू जंतू काही होणार नाही. आणि कोंबडीला रोग, कोंबडीला खास करून ना रोग लागतं जेव्हा उभाने बसतं, बहुतेक हे आता जाम गोंगाट असतं, कोंबडीला ना रोग लागतं, त्याच्यामुळे ना ती कोंबडी एकदम मस्त एकदम स्वस्थ राहील, कारण तिला ऑक्सिजन भेटतं, सगळं हलत बिलत सगळं आहे. तुम्हाला माहीत आहे आपल्याला बी काही लागले बिले कोणी मारले बिरले का हलत लावतात, आंबी हलत. बघ याला याला जाम उरत आहे. चुप बस, नाही तर आता म्हशाला चालले आज, जरा शांत बस, पहिलेच सांगता. हे बघ यो चुप बसले, याला माहीत आहे म्हशाला चालल्यान. तिकडे बघा परत पाणी प्युअर का, म्हणजे पाणी पण त्यांना एकदम शुद्ध, म्हणून त्यांना रोग लागत नाही. रोग लागायचा समजा लागतं पण कधी कधी, पण त्यामुळे जास्त काही त्रास नाही त्यांना होत. हे बघा मी पाणी ते घेतलं बरं, तुम्हाला रोज जाईल, तुम्हाला असं वाटेल काल व्हिडिओ बनवण्यासाठी तो पाणी तर या केला, पण नाही, रोज तोच असतं. थोडीशी अशी टाकतो बस, कारण ही जास्त पण नाही द्यायची, रोज दिली तरी चालतं ही. त्यांनी काय होतं त्यांना काही त्रास नाही होत कोंबड्यांना, म्हणजे बिमारी सारखं लागत नाही. अजून जरा पाणी त्यांना टाकता ना जरा मिळवता तो. ज्याने कोंबड्या पडल्या ना त्यांनी मला मेसेज करा ना, सांगा तर दवाई कुठली, मी ते दवाई पण देईन, काय बिमारी होईल ते पण मला सांगा, मी सांगेन. चाललं मी घेऊन, पण आज थोडा काय झाला बघा, आज आर्यन तयारी केली, काल उघडत होता, आज तयारी केली, नाश्ता करतं, पाव बी घेतले, मस्त चहा बी पितं, आणि बघ वाट बघत कब आएगा मेरी बारी, वाट बघतं. ही नाही का तो बोका तो मांजर आमच्या इथे टिकत नाही. बऱ्याच दहा बारा बा मांजरी दिल्या इंग्लिशमध्ये, सगळ्या मांजरी सगळ्या जातीच्या टिकत नाही, म्हणून आता भोकाच पडला, राहू दे. बघा इजा काय चालले, मी वरती आलो या करून तर हिने I card घालून शालन चालले. अरे लागतं मी नाही शालन जात. हे बघ हिनी देतोय मांजरीची मुले, तो बोका आहे यो, यो बघ I card घेऊन खेळतो. ए चाल I card, तू नको शालन जाऊ, जातो तो बस झाला गे रे. तर आजचा बी व्हिडिओ संपले. तुम्हाला चहा पिऊन दिले असेल, जेवून दिलेला असेल, कुठले वेळे जेव्हा तुम्ही व्हिडिओ बघत असाल ना तेव्हा जर सगळा दिलेला असेल ना, ते काम करा तुम्ही, जास्ती मेहनत नाही, लाईक करा, सबस्क्राईबर करा चॅनल, तुम्हाला वेळ असेल तर करा, केला तर बराच होईल. आणि कमेंट करा की काय तुम्हाला अजून त्यांना बघायचं. मी सगळं काय अजून भरपूर काही दाखवणार आहे. लाईक, कमेंट, सबस्क्रायबर आणि सगळे शेअर करा, स्टेटसला बी ठेवा काहीतरी.
कुत्रान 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 बैलान बैलान बैलान
मी शेडमधून आलो की जाम दम लागतं, कारण ना काम जाम असतं तिकडं. तुम्हाला वाटतं अजून मी कोंबड्या वाढवणार आहो, जवळजवळ अजून पन्नास पूर्ण कोंबड्या करायच्या मला.
कुत्रान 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 बैलान बैलान बैलान.
असा जास्त नाही कोंबड्या ठेवायच्या, कारण शेड एवढा मोठा नाही. पण तुम्ही बघत असाल कोंबड्या कशा स्वस्त, एकदम स्वस्त म्हणजे सस्त्या नाही, म्हणजे एकदम निरोगी, एकदम शब्द बोला त्याला तर निरोगी. आणि तुम्ही हा व्लॉग सगळीकडे पाठवा, धराधर धराधर पाठवा आणि मस्तपैकी आराम करा. चला, जय महाराष्ट्र.